सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे येवला आंदरसूल. आवक 700 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3605 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक. आवक 1735 क्विंटलची. कमीत कमी दर 2300 रुपये, जास्तीत जास्त दर 3600 रुपये, सर्वसाधारण दर 3650 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 2664 क्विंटलची. कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 3542 रुपये, सर्वसाधारण दर 3460 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3501 रुपये, सर्वसाधारण दर 3375 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक 330 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3610 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.